सप्रेम जय भीम. तर पाहूया, महात्मा फुले यांचा आपण जो चॅप्टर बघत आहोत त्यामध्ये महात्मा फुलेंच्या काळात त्यावेळेस अस्पृश्यांची स्थिती कशी होती ते आपण आता बघणार आहोत. तर बघूया, अस्पृश्यांची स्थिती त्याहूनही वाईट होती. पेशवाईनंतर अस्पृश्यांची सावली पडलेली सुद्धा त्यांना सहन होत नव्हती. घुंगरे लावलेली काठी हातात घेऊन अस्पृश्यांनी हिंडावे, लांबूनच जावे, थांबून राहावे अशी नानाविध कठोर बंधने त्यांच्यावर लादली गेली होती. जनावरापेक्षा हीन दर्जाची वागणूक त्यांना देण्यात येत होती. प्रखर जातीभेद, कर्मकांड, मूर्तिपूजा, सतीप्रथा, जुनी शाब्दिक विद्या, तज्जन्य शब्द प्रामाण्य या व इत्यादी घातक रूढीच्या विरोधात महात्मा फुले यांनी बंड केले. भटा भिक्षुकांच्या सक्तीमुळे पतीच्या चितेवर नाईलाजाने अत्यंत दीनपणे बळी जाणाऱ्या अबलांकडे पाहून महात्मा फुलेंच्या जीवाचा केवढा तडफडाट झाला असेल याची कल्पना न केलेली बरी. त्यांनी स्त्रियांना दास्यात ठेवणाऱ्या निर्लज्ज रूढी परंपरेच्या विरोधात महाराष्ट्रात चळवळ उभी केली. महात्मा फुले यांचे एकूणच व्यक्तिमत्व हे सर्व सामर्थ्याने संपन्न, क्रांतिवृत्तीने सळसळणारे, अन्यायाचा प्रतिकारार्थ उसळून उठणारे होते. भारतीय समाजातील जन्मनिष्ठ विषमता, स्त्रीदास्य नष्ट करून समतेच्या पायावर त्याची पुनर्घटना केली पाहिजे अशा क्रांतिकारक विचारांनी पेटून उठून त्यांनी बंडाचे निशाण रोवले. गव्हर्नर जनरल कौन्सिलचे सभासद आणि पब्लिक इन्स्ट्रक्शन कमिटीचे अध्यक्ष थॉमस सबिंग्स मेकॅले यांनी भारतातील जनतेला पाश्चात्य पद्धतीचे शिक्षण देण्यात यावे असा अहवाल दिल्याने Governor General Lord William Bentinck यांनी 7 मार्च 1835 रोजी भारतात शिक्षणाचा पायारंभ केला. त्यात विज्ञान आणि शास्त्रीय विषयाचे शिक्षण देण्यात यावे असे निश्चित झाल्यानंतर ठिकठिकाणी शाळा महाविद्यालय काढण्यात आली. याचा लाभ महात्मा फुलेंनी घेतला. त्यांचे वडील गोविंदराव फुले यांनी त्यांना वयाच्या 7व्या वर्षीच शाळेत घातले. इंग्रज सरकारने ते शिक्षण केवळ ब्राह्मणांनाच नव्हे तर देशातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी मोकळे केले होते. पुण्याला मिशनरी लोकांना 1824 सालीच प्राथमिक शाळा सुरू केली होती. इंग्रज सरकारने 1825 साली प्राथमिक शाळा सुरू करण्याचा संकल्प केला होता. महात्मा फुले यांनी प्राथमिक शाळेत शिक्षण घ्यायला प्रारंभ केला. त्यानंतर 1841 साली ते मिशनरी स्कूलमध्ये शिक्षण घेऊ लागले. त्यांनी आपले शिक्षण 1847 साली पूर्ण केले. त्या मिशनरी शाळेत त्यांना इंग्रजी भाषेतून पाश्चात्य पद्धतीचे शिक्षण मिळाले. या शिक्षणाने त्यांच्या जीवनात आमूलाग्र क्रांती घडवून आणली. मिशनरी लोकांचे रचनात्मक कार्य पाहून ते भारावले. त्यांच्या मनावर याचा एवढा मोठा परिणाम झाला की त्यांनी समाज सुधारणेच्या कार्यासाठी नाशिवंत देह झिजवण्याचा दृढ संकल्प केला. त्यांचे शिक्षण पाहून त्यांना चांगल्या पगाराची नोकरी मिळाली असती किंवा मोठा व्यवसाय करून खूप पैसाही त्यांना कमावता आला असता. याशिवाय त्यांचा वडिलोपार्जित माळ्यांचा धंदा त्यांना करता आला असता. परंतु भटा बामणांच्या तावडीतून समाजाची मुक्तता करण्याचा त्यांनी विडा उचलला.
त्यांनी प्रथमतः आपली दृष्टी शिक्षणाकडे वळवली. त्यातल्या त्यात पुरुषांच्या शिक्षणापेक्षा स्त्रियांच्या शिक्षणाचे महत्त्व त्यांना अधिक वाटू लागले. पुरुष शिकला तर तो बहुधा शिकून एकटाच शहाणा होतो, परंतु स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शहाणे होते. याचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी 1848 साली पुण्याला मुलींची पहिली शाळा काढली. ही मागासलेल्या वर्गातील मुलींसाठी शाळा होती. भारतातील हे एक फार मोठी सामाजिक क्रांती ठरली. हे एक फार मोठे समाज परिवर्तन होते. ज्या अखिल भारतीय स्त्री वर्गाला ब्राह्मणाने शिक्षणाची दारे पूर्णतः बंद केली होती, त्या स्त्री वर्गाला एका माळी समाजाच्या सामान्य माणसाने शिक्षणाची दारे उघडी करून मनुवाद्यांचे विषाक्त डोके आपल्या भारजाड पायाने ठेचून काढले. पत्नी सावित्री या अशिक्षित होत्या. त्यांना प्रथमतः त्यांनी शिक्षण दिलं आणि त्यांना त्या शाळेत शिक्षिका म्हणून सेवा कार्य करायला लावले. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका ठरल्या. शिक्षणाची अखंड ज्ञानज्योत आता सावित्रीबाईंच्या रूपाने अहर्निश जळू लागली होती. स्त्रियामध्ये शिक्षणाच्या प्रचार प्रसाराला आता प्रारंभ झाला होता. भारतात स्त्रियामध्ये नवचैतन्य निर्माण झाले होते, नवतेज निर्माण झाले होते. महात्मा फुले यांनी वयाच्या 21व्या वर्षीच आधुनिक राष्ट्रनिर्मितीच्या कार्याला प्रारंभ केला होता. जातीबंधनामुळे, स्त्री दास्यामुळे व्यक्तीला स्वातंत्र्य मिळत नाही म्हणून समाजात आमूलाग्र क्रांती घडवून आणण्याचे कार्य त्यांनी सुरू केले. त्यामुळे ब्राह्मणी वर्चस्वाचे धाबेदान आणले. त्यांनी त्यांचे वडील गोविंदराव फुले यांना तुमचा मुलगा धर्म बुडवायला लागला अशा प्रकारचे विखारी दूषण लावून त्या बापलेकामध्ये वितुष्ट माजविले. त्यामुळे ज्योतिबांना घर सोडून दुसरीकडे जावे लागले. सावित्रीबाईंनाही ब्राह्मणांनी खूप त्रास दिला. त्या शाळेत जायला निघाल्या की त्यांची थट्टामस्करी करणे, त्यांना शेण फेकून मारणे, खडे फेकून मारणे अशा प्रकारचा घृणित प्रकार त्यांच्यासोबत झाला. परंतु त्यांनी पराजय स्वीकारला नाही. ते कुणालाही घाबरले नाही. त्यांचे रचनात्मक कार्य अखंड सुरू राहिले. तर मित्रांनो, बघूया दुसरा भाग.